salman khurshid नावाचा एक त्याला खूप चांगली शिवी आली होती, पण मीडियावर असल्यामुळे बोलत नाही. तो माणूस येऊन बोलतो की अशी घटना ही भारतातही होऊ शकते. खरं तर असं आहे, गेल्या 3 टर्मपासून ह्यांना सत्ता नसल्यामुळे त्यांना असह्य व्हायला लागलं आहे.
आज राहुल गांधी पार्लमेंटमध्ये झोपले, लोक विचारतात अरे बाबा झोपलायस का, झोपलायस का, त्याला कळतच नाही, माहीतच नाही. म्हणजे ही परिस्थिती आहे राहुल गांधीची आणि त्यांचेच नेते हे salman khurshid. हे ह्यांच्याकडून आपण काही देशभक्तीची अपेक्षाच करू शकत नाही, कारण काँग्रेसचा जन्म हा फक्त आणि फक्त देश तोडण्याच्यासाठी झालेला आहे.
कुठेतरी शंकेची पालही चुकचुकते की ज्या रुबाबात हे वाक्य salman khurshid बोललेले आहेत, कुठेतरी ते हस्तक त्याचे आहेत का? काँग्रेस या गोष्टीची हस्तक आहे का? त्यांनीच याला पाठबळ दिलंय का? त्यामुळे उद्या भविष्यात जर असं काही घडलं तर त्याच्यामागे केवळ आणि केवळ काँग्रेस असेल आणि त्यांच्या आजूबाजूला मांड्या घालून बसलेले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे असतील, हे महाराष्ट्रातल्या जनतेने लक्षात ठेवावं आणि येणाऱ्या काळात त्यांची जागा दाखवावी.
अशा पद्धतीच्या गोष्टी भारतात देखील होऊ शकतात आणि सत्ता पलट होऊ शकते आणि अशा पद्धतीचे जे काही वक्तव्य केलेले आहेत त्यामुळे केवळ त्यांची जी भावना आहे, त्यांची जी नीच वृत्ती आहे ती आपल्याला दिसून येते.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery,
Mahendrakar brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता worli naka या ठिकाणी आलेलो आहोत आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी कुठेतरी अग्रेसिव्ह झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी त्यांनी जूता मारो आंदोलन केलं. salman khurshid यांच्या वक्तव्यामुळे हे वातावरण कुठेतरी गढूळ झाल्यासारखं झालं आणि salman khurshid यांच्यावरती जोरदार निषेध मोर्चा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने आयोजित केलेला आहे. आपण जाणून घेतोय नेमकं निषेधाचं स्वरूप काय होतं आणि नेमका आक्षेप कुठे कुठे होता. सावंत साहेब बोला.
आज जे काय गेल्या 4-5 दिवसापासून bangladeshमध्ये आपल्या हिंदूंवर जो अन्याय अत्याचार होतोय त्याचा निषेध म्हणून इथे आम्ही जमा झालो आणि हे सर्व बघताना दुःख होत असताना एक salman khurshid नावाचा एक त्याला खूप चांगली शिवी आली होती, पण मीडियावर असल्यामुळे बोलत नाही. तो माणूस येऊन बोलतो की अशी घटना ही भारतातही होऊ शकते. खरं तर असं आहे, गेल्या 3 टर्मपासून ह्यांना सत्ता नसल्यामुळे त्यांना असह्य व्हायला लागलं आहे. त्याच्यामुळे भारतामध्ये अशा काही घटना व्हाव्या आणि दंगली घडाव्या म्हणून हे सगळे असे बोलतायत, मला असं वाटतं.
नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है,
खरं तर काँग्रेसची हीच पोटदुखी आहे की या देशामध्ये शांतता, सहिष्णुता आहे. मला आपल्या माध्यमातून त्यांना एक संदेश द्यायचा आहे की सर्व असे जे वक्तव्य करणारे आहेत त्या लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की भारत देशातला हिंदू सहिष्णू आहे म्हणून या देशामध्ये सर्व सुरक्षित आहेत आणि ही सुरक्षितता अबाधित आहे ती आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामुळे. आणि कुठेतरी नरेंद्रजी मोदी यांना कमजोर करायच्या प्रयत्नामध्ये बिथरलेली काँग्रेस हे अशा प्रकारची वक्तव्य करतायत. कुठेतरी शंकेची पालही चुकचुकते की ज्या रुबाबात हे वाक्य salman khurshid बोललेले आहेत कुठेतरी ते हस्तक त्याचे आहेत का? काँग्रेस या गोष्टीची हस्तक आहे का? त्यांनीच याला पाठबळ दिलंय का? त्यामुळे उद्या भविष्यात जर असं काही घडलं तर त्याच्या मागे केवळ आणि केवळ काँग्रेस असेल आणि त्यांच्या आजूबाजूला मांड्या घालून बसलेले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे असतील, हे महाराष्ट्रातल्या जनतेने लक्षात ठेवावं आणि येणाऱ्या काळात त्यांची जागा दाखवावी.
जो हिंदू हित की बात करेगा, वही देश में राज करेगा।
असंच.
जो हिंदू हित की बात करेगा, वही देश में राज करेगा।
गेल्या 3-4 दिवसापासून bangladesh मध्ये जो हिंसा उफाळलेली आहे आणि तेथील हिंदूंवर जो अत्याचार, महिलांवर बलात्कार, मंदिरांची तोडफोड आणि ह्या अशा बातम्या बघून सगळ्यांच्या ज्या संतप्त भावना आहेत, समस्त हिंदूंच्या संतप्त भावना आहेत, गेल्या 3 दिवसापासून त्या बातम्या बघताना एक मनाची आग होत होती आणि सातत्याने आम्हाला फोन येत होते की हे काय चाललेलं आहे आणि त्याच्याबद्दल भारतीय जनता पार्टी म्हणून सर्वांच्याच मोठ्या अपेक्षा आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये, ह्या अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण काय करू शकतो आणि ही संतप्त भावना असतानाच काँग्रेसमधील काही नेत्यांनी हिंदूंबद्दल आस्था न बाळगता किंवा त्याबद्दल काही स्टेटमेंट न करता अशा पद्धतीच्या गोष्टी भारतात देखील होऊ शकतात आणि सत्ता पलट होऊ शकते आणि अशा पद्धतीचे जे काही वक्तव्य केलेले आहेत त्यामुळे केवळ त्यांची जी भावना आहे, त्यांची जी नीच वृत्ती आहे ती आपल्याला दिसून येते. कारण हिंदूंबद्दल कुठलीही आस्था नाही, हिंदूंबद्दल जो अत्याचार चालला आहे त्याबद्दल कुठलाही एक शब्द किंवा कुठलाही भ्र किंवा कुठलाही निषेध न व्यक्त करता अशा पद्धतीचा सत्ता पलट होऊन आम्ही त्या सत्तेवर बसू अशा पद्धतीची जी नीच भावना आहे आणि ह्याचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही आज समस्त हिंदूंच्या वतीने, समस्त वरळीकरांच्या वतीने त्यांच्या भावना कुठेतरी व्यक्त व्हाव्यात यासाठी आज आम्ही इथे सर्व जमलेलो आहोत आणि त्याचा कितीही कठोर पद्धतीने निषेध केला तरी तो कमीच आहे. तरी ह्या संवेदना संपूर्ण Mumbai मध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये पोहोचाव्या यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करीत आहोत.
आज आपण बघितलं तर पाकिस्तान बनवणारे पण काँग्रेस. bangladesh मध्ये जो आज हिंदूंवर अत्याचार होत आहे, जर काँग्रेसवाल्यांनी सपोर्ट केला नसता तर आज bangladesh पण झाला नसता. आज भारताचा जो मान आहे माननीय पंतप्रधान ह्यांनी मोदीजींनी वाढवलेला आहे. आणि आज salman khurshidसारखा जो एक परराष्ट्र मंत्री होता, एवढ्या मोठ्या मोठ्या मंत्री असून, काँग्रेसचे नेते असून आणि एवढ्या चांगल्या पदं भोगल्यानंतर तो असा वक्तव्य करत असेल की bangladeshमध्ये जे झालेलं आहे ते भारतातही होऊ शकतो. bangladeshला खायला वांदे आहेत, पाकिस्तानला खायला वांदे आहेत, अफगाणिस्तानमध्ये खायचे वांदे आहेत, परत श्रीलंकामध्ये सेम परिस्थिती. पण भारत आज विश्वगुरू होत आहे आणि ते माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वात होत आहे, हे त्यांच्या पोटात दुखत आहे. आज राहुल गांधी पार्लमेंटमध्ये झोपले, लोक विचारतात अरे बाबा झोपलायस का, झोपलायस का, त्याला कळतच नाही, माहीतच नाही. म्हणजे ही परिस्थिती आहे राहुल गांधीची आणि त्यांचेच नेते आहे salman khurshid. हे ह्यांच्याकडून आपण काही देशभक्तीची अपेक्षाच करू शकत नाही, कारण काँग्रेसचा जन्म हा फक्त आणि फक्त देश तोडण्याच्यासाठी झालेला आहे. आणि काँग्रेसचा जो पहिला अध्यक्ष होता तोही एक अंग्रेज होता. म्हणजे तुम्ही विचार करा, अशा जो पक्ष आहे तो काय देशभक्तीचं काम करेल. त्यांच्याकडून देशभक्त काँग्रेसचा हात हा देशद्रोहांचे साथ हाच परिभाषा आहे त्यांची. आणि जम्मू काश्मीरमध्ये जे हिंदूंबरोबर अत्याचार झाले, आता bangladeshमधील महिलांना बांधून ठेवले जात आहे आणि इतके वेदना देतात, लहान पोरांना असं बांधून फेकून देतात, मारतायत, असे वेदना देतात आपल्याला. आज आपल्या हिंदू बांधवांबरोबर असे अत्याचार होत आहेत, ते बघून आपल्याला इतकी पीडा होते की आपण सर्वांना असं वाटतं की यार हे कसं थांबवावं, पण आपल्या हातात नाही. पण आपल्या आणि आपल्यासारखे सर्व हिंदू बांधवांनी आपल्या सोशल मीडियावर ठेवून कमीत कमी त्यांचा निषेध केला पाहिजे. अख्ख्या जगाने बघितलं पाहिजे की आज भारत bangladeshच्या हिंदूंसोबत उभा आहे आणि तो त्याचा निषेध करताय. आणि जो हे salman khurshidसारख्या हरामखोरांनी जे वक्तव्य केलं आहे त्याच्यावर देशद्रोहासारखा गुन्हा नोंदवला पाहिजे. आणि मी देवेंद्रजींना हात जोडून विनंती करेन की त्याच्यावर FIR घ्या आणि salman khurshidला अटक करण्यात यावी, कारण अशा लोकांना जर असं बोलत राहिले तर भारतात काय ना काही दंगली घडतील, हे त्यांची मंशा आहे आणि ते दंगलीच्या नावावर स्वतःचं राज्य आणण्याचा त्यांचा विचार आहे.
हे भारतीय जनता पार्टीचे संतप्त कार्यकर्ते होते. आपापल्या प्रतिक्रिया त्यांनी दिल्या. हिंदूंवरचा अत्याचार थांबला पाहिजे, bangladeshमधील हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात इथे निषेध व्यक्त केला. हे आंदोलन होतं त्यांचं. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.